मनुस्मृती दहन करण्याकरिता महाड इथं पोहोचलेले शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड चांगलेच अडचणीत सापडले. मनुस्मृती लिहिलेले पुस्तक फाडत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. त्यामुळं त्यांच्यावर राज्यभरातून टीकेची झोड उठली आहे. या प्रकरणी राज्यभरातील नेत्यांनी आणि आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी देखील सर्वांची माफी मागितली. या संदर्भात जितेंद्र आव्हाड म्हणाले, मनुस्मृतीचं दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टर अनावधानानं फाडलं गेलं. यामागे आमचा कोणताही दुसरा हेतू नव्हता. मात्र कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो, पण आम्ही हे मुद्दाम केलेलं नाही. या संदर्भात विरोधकांना राजकारण करायचं असल्यानं ते अनेक मागण्या करतील, मात्र मी त्यावर काहीही बोलणार नाही. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर माफी मागतो, असं स्पष्टीकरण जितेंद्र आव्हाड यांनी घडलेल्या घटनेवर दिलं. मी आजपर्यंत कधीही माफी मागितलेली नाही, मात्र यावेळी माफी मागतोय. यावरून ते माझ्या मनाला किती लागलंय हे लक्षात आलं असेल, असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. महाराष्ट्राच्या जनतेनं मला माफ करावं, असंही आव्हाड म्हणाले. या प्रकरणी अमोल मिटकरी यांनी एका पोस्टच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधलाय. यामध्ये त्यांनी म्हटलंय की जाहीर निषेध. स्टंटबाजीच्या नादात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडलेत. स्टंटबाजीत आपण काय मूर्खपणा केला हेही आव्हाडांच्या लक्षात येऊ नये. आंबेडकर प्रेमी म्हणून या घटनेचा जाहीर निषेध. आव्हाडांनी तात्काळ देशाची माफी मागावी. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाडलाच बाबासाहेबांच्या जोड्यांवर नाक रगडून माफी मागावी, अन्यथा याचे तीव्र पडसाद उमटलेले दिसतील, असंही मिटकरी म्हणाले.